नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं Arya vlogमध्ये स्वागत आहे. तर आता आपण कांद्याचं बी टाकलेलं आहे. तर आता आपण कांद्याच्या बियाचं आता पंधरा दिवसाचं कांद्याचं बी झालेलं आहे आपलं. आता बुवा ह्याला आता इथून पुढं आपण नियोजन कसं करणार, फवारणीचे नियोजन, जेणेकरून जेणेकरून मुळकूज, पिवळे पडणे, रोप जळणे किंवा त्याचं लांबणे ह्या प्रकारचं सध्या रोपावर जास्त करून प्रादुर्भाव आहे. तर ह्याचं नियोजन कसं करणार आहे? तर आता माझं पंधरा दिवसाचं रोप झालेलं आहे. तर आता मी ह्याला पहिली फवारणी कोणती घेतली, इथं पुढं बुवा माझ्या फवारणीचं नियोजन कसं आहे, तर हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी पहिली फवारणी घेतलेली आहे प्रोटेगो. आता प्रोटेगो हे अडीच ग्रॅमचं प्रमाण आहे प्रतिपंपाला लिटरला. प्रोटेगो प्लस अँट्राकॉल, अँट्राकॉल दोन ग्रॅमनी, प्रोटेगो अडीच ग्रॅमनी, हे पहिली फवारणीचं नियोजन आहे. नंतर ह्याच्यानंतर मी आता परत म्हणजे आता ज्या फवारणी घेणार आहे त्या प्रत्येकी पाच पाच दिवसाच्या अंतराने घेणार आहे, जेणेकरून बुवा मला रोपाला कोणताही प्रादुर्भाव होणार नाही याची मी काळजी घेणार आहे. तर आता दुसरी फवारणी कोणती घेणार आहे, तर दुसरी फवारणी घेणार आहे पाच दिवसांनी कराटे एक एम एलनी आणि एम पंचेचाळीस दोन ग्रॅमनी घेणार आहे. नंतर नंतर परत त्याच्या पाच दिवसांनी कुमानेल अडीच एम एलनी, झिरो बावन्न चौतीस दोन ग्रॅमनी आणि फाईव्ह जी सव्वा ग्रॅमनी सव्वा मिलीनी फाईव्ह जी हे असं फवारणी घेणार आहे. आणि नंतर परत पाच दिवसांनी टच ऑफ अडीच ग्रॅमनी आणि झेड आठ झेड अठ्ठ्याहत्तर दोन ग्रॅमनी असं प्रमाण मी असे पाच पाच दिवसाच्या अंतराने वीस दिवसाचं नियोजन केलं आहे मी फवारणीचं. तर ह्या चार फवारण्यात असं नियोजन केलं आहे जेणेकरून मला कोणत्याही प्रकारचं रोपाला प्रादुर्भाव होणार नाही याची मी काळजी घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता हे आता माझं पंधरा दिवसाचं अशा प्रकारचं रोप आहे आणि ह्याची मी आता पुढचे अशा प्रकारचं आता पहिल्या फवारणीचं नियोजन केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती छान वाटली असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम मित्रांनो शेअर करा आणि दुसऱ्या तुमच्याकडे जेवढे व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा दुसऱ्या शेतकऱ्यांना माहिती पोहोचण्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला नक्कीच हा ही व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून दुसऱ्या बी शेतकऱ्यांना रोपाला रोपाला प्रादुर्भाव होण्यापासून ते रोखू शकतात. तर अशा प्रकारे सध्या रोपाचं मी नियोजन केलं आहे. तर मित्रांनो नक्कीच शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.